Narendra मोदींनी आज नाशिकमध्ये मोठी सभा घेतली आणि त्या सभेत राजमाता जिजाऊंच्या जयंतीचा सुद्धा उल्लेख केला. छत्रपतींचं नाव घेऊन छत्रपतींचे होर्डिंग लावून सत्तेत आलेलं Narendra Modi सरकार हे फक्त भाषणापुरतं राजमाता जिजाऊंना आणि छत्रपती शिवरायांना वापरतंय. होर्डिंगपुरतं, ब्रँडिंगसाठी, मतासाठी त्यांचं नाव घेतंय, त्याच्या पलीकडं काही दिसत नाही. सिंदखेड राजाला आजची सभा का घेतली नाही? माता जिजाऊच्या जन्मस्थळी सभा घेण्यास काय अडथळा होता? पण नाशिकला सभा घ्यायची, वेगळ्या उद्देशासाठी नाशिकला यायचं आणि फक्त नावापुरतं जिजाऊंचं नाव घ्यायचं, हे आता आज दिसून आलेलं आहे. ना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालं, ना राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी त्यांचंही काही भव्य स्मारक झालेलं नाही. त्याच्यामुळे आजची सभा नाशिकपेक्षा सिंदखेड राजाला अतिशय चांगली दिसली असते, परंतु बॅनर आणि नावापुरते छत्रपती शिवराय आणि माता जिजाऊंचा वापर भारतीय जनता पार्टी करते असा आमचा थेट आरोप आहे.